माझे माहेर पंढरी माझे.
जय हरी मंडळी, आम्ही शाळकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही शा आम्ही ज्ञानकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही विद्याकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? कारण या वारीत संत तुकाराम महाराज भेटा. आम्ही संत तुकाराम महाराजांचे बोट का धरावे? आम्ही संत तुकाराम महाराजांची संगत का धरावी? आम्ही विद्यार्थी मग सांगा आम्हाला संत तुकाराम महाराजांची गरज काय? म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, डोई वाड उनी केश, डोई वाड उनी केश, भूते अंती हे अंगास, भूते अंती हे अंगास, तरी न होते संत जन, तरी न होते संत जन, तिथे नाही आत्मखून, तिथे नाही आत्मखून, मिळवूनी नर नारी, मिळवूनी नर नारी, शंकुनी सांगती नाना परी, शंकुनी सांगती नाना परी, तुका म्हणे म्हणे मिंद, तुका म्हणे म्हणे मिंद, नाही त्या पासी गोविंद, नाही त्या पासी गोविंद. अर्थ केस वाढवून जे अंगात भूते आणतात ते साधू संत नसतात. साधूपणाची किंवा संतपणाचे कोणतेही रक्षण त्या ढोंगींजवळ नसते. ते लोकांची गर्दी जमा करून ते पाखंडी ज्ञान सांगतात, समाजात अंधश्रद्धा पसरवतात. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, अशा मिंद्या ढोंगींना कधीच गोविंद भेटत नाही. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
हरी विठ्ठल तुकाराम. जय हरी मंडळी, आम्ही शाळकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही ज्ञानकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही विद्याकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? कारण या वारीत संत तुकाराम भेटता. आम्हा आम्ही संत तुकारामांची बोट का धरावे? आम्ही संत तुकारामांची संगत का धरावी? आम्ही संत तुकारामांची संगत का धरावी? आम्ही विद्यार्थी मग सांगा आम्हाला संत तुकारामांची गरज काय? आम्हाला संत तुकाराम हवेत, कारण संत तुकाराम म्हणतात, वृक्षवल्ली आंबा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, पक्षी सुस्वरे आळवीती, तेने सुखे रुचे एकताच्या वास, नाही गुणदोष अंगा येत, नाही गुणदोष अंगा एक, आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, रमे तेथे मन क्रीडा करी, कथा कमंडलू देव उपचारा, कथा कमंडलू देव उपचारा, जाणवितो वारा अवसरू, जाणवितो वारा अवसरू, हरिकथा भोजन पर बडी विस्तार, हरिकथा भोजन पर बडी विस्तार, पर बडी विस्तार, करुणी प्रकार सेवू रुची, करुणी प्रकार सेवू रुची, तुका म्हणे होय मनाशी संवाद, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुनाशी वाद आपलासी, आपुनाशी वाद आपणासी. अर्थात रानावनात असणारे वृक्ष व वेली व वृक्ष वेली व वनस्पती, पशु पक्षी पशु पक्षी यांची हे खरे आपले हेच खरे आपले सोबती आहे. त्यांना आपण वाचवले पाहिजे, जगवले पाहिजे, तरच आपण जगू. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय हरी मंडळी.
हरी विठ्ठल. तुकाराम. जय.
आम्ही शाळकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही विद्याकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही ज्ञानकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? कारण या वारीत संत तुकाराम भेटतात. आम्ही संत तुकारामांचा बोध का धरावा? आम्ही संत तुकारामांची संगत का धरावी? आम्ही कारण आम्ही विद्यार्थी, संत तुकारामांची गरज काय? आम्हाला संत तुकाराम हवे, कारण संत तुकाराम म्हणतात, जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगीला जीव खाणी, उत्तम भोगीला जीव खाणी. भूत दया गाई पशूंचे पालन, तांदुला जगी वहना माझी, तांदुला जगी वहना माझी. तुका म्हणे यायची आश्रमाचे पड परमपद बड वैराग्याचे, परमपद बड वैराग्याचे. अर्थात माणसाने धन कमवावा, पैसा कमवावा, संपत्ती कमवावी, चांगल्या मार्गदर्शकाने कष्ट करून प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे पैसे कमवावे, दुसऱ्याला फसवू नये. दे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की
तुकाराम.
जय हरी मंडळी. आम्ही शाळकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही ज्ञानकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? आम्ही विद्याकरी मुलं मग आम्ही वारकरी का व्हावे? कारण या वारीत संत तुकाराम महाराज भेटतात. आम्ही संत तुकाराम महाराजांची बोध का धरावे? आम्ही संत तुकाराम महाराजांची संगत का धरावे? आम्ही विद्यार्थी, मग सांगा आम्हाला संत तुकाराम महाराजांची गरज काय? आम्हाला संत तुकाराम हवेत, कारण संत तुकाराम महाराज म्हणतात, अर्थविन पाठांत काय कास करावे, अर्थविन पाठांत कास करावे, व्यर्थीची मलावे गोकुनिया, व्यर्थीची मलावे गोकुनिया, गोकुनिया काय वेगळे ते पाहे, गोकुनिया काय वेगळे ते पाहे, अर्थ रूप राहे होऊनिया, अर्थ रूप राहे होऊनिया. तुका म्हणे ज्याला अर्थी आहे बेटी, तुका म्हणे ज्याला अर्थी आहे बेटी, नाहीतरी गोष्टी बोलो नका, नाहीतरी गोष्टी बोलो नका. अर्थ समस्त पाठांतर करणे म्हणजे गोकून गोकून फुकट म्हणणे.
होय, अर्थ समजून घ्या, आकलन करून घ्या, त्याशिवाय वायफळ बडबड करू नका. बोला पुंडलिक देव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ पंढरीनाथ भगवान की गोपाळ कृष्ण भगवान की.
हरी विठ्ठल. तुकाराम. जय.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव.